विद्यार्थी मित्रांनो, सरळ सेवेची शिपाई पदासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये डिटेल्समध्ये माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी वाय बी डी Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा. तर मित्रांनो, ही जाहिरात आलेली आहे नोंदणी व मुद्रांक विभागामध्ये शिपाई पदासाठी जाहिरात आलेली आहे. त्याच्यामध्ये नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे कार्यालय येथून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर येथे जाहिरात क्रमांक देण्यात आलेला आहे. इथं म्हटलेलं आहे, महाराष्ट्र शासनाच्या नोंदणी व मुद्रांक विभागातील शिपाई या पदाची जाहिरात आहे. गट ड संवर्गातील रिक्त पदांवरील नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर ऑनलाईन अर्ज कधीपासून, तर आज दिनांक या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत आहात. तर बावीस चार दोन हजार पंचवीस म्हणजेच आजपासून अर्ज सुरू झालेले आहेत. तर ही परीक्षा I B P S company घेणार आहे, कारण ही I B P S कंपनीची वेबसाईट आहे. तर एकूण जागा किती आहेत कॅटेगरी वाईज मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघू शकता, आजपासून तुम्ही फॉर्म भरू शकत आहात. ऑनलाईन परीक्षेची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी. आता एकूण जागा आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि चांगल्या प्रमाणामध्ये शिपाई पदाच्या या जागा आहेत. इथं शिपाई गट ड चं पद दिलेलं आहे. एस वनचं पेमेंट असणार आहे. स्टार्टिंग तुमचं पंधरा हजार पेमेंट ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत असणार आहे. बेसिक हे पंधरा हजार असले तरी स्टार्टिंग पेमेंट तुमचं अठ्ठावीस हजार प्लस गेलेलं तुम्हाला बघायला भेटेल. त्याच्यामुळे सर्वांनी इथे अर्ज करायचा आहे. आता इथं जागा दिलेल्या आहे कॅटेगरी वाईज, सामाजिक व समांतर आरक्षण तक्ता इथे दिलेला आहे. इथं या ठिकाणी ही शॉर्ट जाहिरात आहे. संपूर्ण जाहिरात तुम्हाला आज थोड्या वेळात जाहिरात प्रसिद्ध झालेली बघायला भेटेल. आता कॅटेगरी वाईज मी तुम्हाला जागा थोड्या येथे सांगून देत आहे. बघू शकता, इथे अनुसूचित जमासाठी जमातीसाठी एकोणतीस जागा, अनुसूचित अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा, अनुसूचित जमासाठी म्हणजे एस टी कॅटेगरीसाठी तेरा जागा, विमुक्त जाती अ सात जागा, भटक्या जमातीसाठी जागा नाहीत, ते ओपन मधून अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर भटक्या जमाती क अकरा जागा आहेत, भटक्या जमाती ड दहा जागा आहेत, विशेष मागास प्रवर्ग एकूण पाच जागा आहेत आणि इथं ओबीसीला इतर मागास प्रवर्ग म्हणजे सर्वात जास्त बासष्ट जागा आहेत. आर्थिकदृष्ट्या दुर्बल म्हणजे ई डब्ल्यू एस साठी अठ्ठावीस जागा आहेत आणि सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग अठ्ठावीस जागा आहेत. एस सी बी सी आहे इथं, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर खुल्या ओपन प्रवर्गासाठी एक्क्याण्णव जागा आहेत. अशा प्रकारच्या एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागांसाठी गट ड ची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता ही शॉर्ट जाहिरात वर्तमानपत्राअंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इथे शैक्षणिक पात्रता, अभ्यासक्रम वगैरे दिलेला नाही, परंतु थोड्या वेळात ही जाहिरात पूर्ण प्रसिद्ध होईल आणि शैक्षणिक पात्रता शिपाई पद असल्यामुळे सातवी पास येथे असणार असणार किंवा या ठिकाणी दहावी पास येथे असणार. तर थोड्याच वेळात जाहिरात डिटेल्समध्ये प्रसिद्ध होईल. डिटेल्समध्ये तुम्हाला व्हिडिओच्या अंतर्गत अभ्यासक्रम काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, निवड पद्धती कशा प्रकारे आहे, डिटेल्समध्ये माहिती देतो. अशाच प्रकारचे व्हिडिओज बघत राहण्यासाठी वाय बी डी Academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा.
सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.